बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी Pratiksha Express Newsला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पुन्हा भीमा नदीकाठच्या गावांना महापुराचा इशारा, साठ हजार क्युसेक्स पाण्याचा विसर्ग, सर्व बंधारे पाण्याखाली जाणार. पंढरपूर भीमा नीरा खोऱ्यात दमदार पाऊस होत आहे. यामुळे उजनी धरणात दौंड येथून चौतीस हजार क्युसेक्स पाण्याचा विसर्ग येत आहे. उजनी धरण शहाण्णव टक्केपेक्षा अधिक भरलं असल्यामुळं उजनी धरणातून भीमा नदीत पन्नास हजार क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सोडण्यात आला आहे. यामुळे नदीकाठच्या शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. गेल्या आठ दिवसापासून भीमा व नीरा खोऱ्यात दमदार पाऊस होत आहे. त्यामुळे उजनीवरील सर्व धरणे नव्वद टक्केपेक्षा अधिक भरले आहेत. या धरणातून उजनी धरणात पाणी सोडण्यात येत आहे. दौंड येथून उजनी धरणात पन्नास हजार क्युसेक्स पाण्याचा विसर्ग येत आहे. यामुळे उजनी धरण शहाण्णव टक्केपेक्षा अधिक भरले आहे. यामुळे उजनी धरणातून भीमा नदीत पन्नास हजार क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सोडण्यात येत आहे. तसेच वीर धरण नव्वद टक्केपेक्षा अधिक भरले असल्यामुळे वीर धरणातून दहा हजार क्युसेक्स पाण्याचा विसर्ग नीरा नदीत सोडण्यात येत आहे. हे पाणी नीरा नरसिंगपूर येथून भीमा नदीत मिसळत आहे. यामुळे पंढरपूर आता भीमा नदीच्या पाण्याची पातळी वाढणार असल्याचे दिसून येत आहे. भीमा नदीवरील सर्व बंधारे पाण्याखाली जाणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना बंधाऱ्यावरून प्रवास करू नये अशा सूचना देण्यात आल्या आहेत.